नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकीने मात्र दोन्ही भावाचं भांडण थांबवलेलं असतं आणि खरा यामागचा सूत्रधार कोण आहे हे मी तुम्हाला सांगते. तेव्हा मात्र आता ती आपल्या मोबाईलमधली रेकॉर्डिंग ऐकवते आणि त्यामध्ये सगळं काही सयाजीने कबूल केलेलं असतं की बघितलं ना पोरी, मी कसं काय त्या नाण्याला अडकवलं आणि त्याला किडनॅप करायला लावलं. त्यानंतर सुमित्रा वहिनी आणि शर्वरीला कसा काय विश्वास बसायला लावला की ऋषिकेशनेच त्यांचा खून केला आहे आणि सगळे गुन्हे मात्र सयाजी कबूल करतो. त्यानंतर मात्र आता नानासाहेब आजीलाही हात जोडून म्हणतात, कळलं का आता जरा तुम्हाला कोणी काय केलं आहे ते, उगाचच त्यांना कोणालाही पाठीशी घालत जाऊ नका आणि तरच ह्या घरामध्ये राहा, असं हात जोडून आता नानासाहेब आजीला बोलतात. दुसरीकडे मात्र पोलीस आता सयाजीला अटक करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा सयाजी त्यांना विरोध करतो. तेव्हा मात्र पोलीस म्हणतात की तुमचा मान आहे म्हणूनच तुम्हाला व्यवस्थित सांगतो आहे, आमच्यासोबत चला, नाहीतर फरफटत इथनं कसं नेऊ शकतो हे दाखवू का तुम्हाला. तरी सुद्धा आता सयाजी नाटकं करतो म्हणून आता त्याला इन्स्पेक्टर तिथून फरफटतच घेऊन जातात. दुसरीकडे मात्र आता तू आमच्या घरची सून झाली हेच आमचं भाग्य आहे आणि त्या बैलाचं कधी आता डोळे उघडायचे हे काही माहीत नाही. तेव्हा आता जानकी म्हणते लवकरच आता सारंग भाऊजींचे सुद्धा डोळे मी उघडेल, पण आता सध्या मला पोलीस स्टेशनला जायला हवं, असं म्हणत मात्र ती तिथून निघून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पोलीस स्टेशनमध्ये ऐश्वर्या आणि सारंग पोहोचलेले असतात की तुम्ही एवढं तरी सांगा आम्हाला की कोणी कंप्लेंट केली आहे. तेव्हा तिथे जानकी येते आणि ती म्हणते की मी केली आहे. त्यावर मात्र आता ती पुरावा दाखवते आणि आता ऋषिकेश मात्र पोलिसांनी जेव्हा पुरावा ऐकला असतो तेव्हा ऋषिकेश म्हणतो एवढा पुरावा पुरेसा आहे ना तुम्हाला यांना अटक करायला. तेव्हा आता पोलीस मात्र त्यांना होकार देतात आणि सयाजीला मात्र आता या गुन्ह्यामध्ये अटक होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.